ज्या दिवशी हे हाडामासाचं डोकं मायबापाच्या पायावर, मातृभूमीच्या चरणावर, साधू संतांच्या चरणावर पडत नाही, तोपर्यंत या हाडामासाची शोभा नाही. हे छत्रपती शिवरायांचं उत्तर आहे. म्हणून धर्माच्या मंडपामध्ये या शिवाहर. शिव हे असं नाव आहे ते जीवाचं कल्याण करण्याचं साधन आहे, पण त्याच्या मागे मात्र कर्माची जोड लावून. मुखानं नाम आहे पण कर्म चुकत असं तर अजिबात नाही सज्जन हो. म्हणून सांगू लागलो तुम्हाला, एक चिमणी आणि चिमणीच्या आवाजावर छत्रपती शिवरायांनी एक महिना तिला जोपासलं. परोपकार आहे. एवढीच मुलगी होती, बहीण भाऊ होते. सातवीला भाऊ, पाचवीला बहीण. बहीण आणि भाऊ हातात हात घालून शाळेत चालले. बहीण पडली, बहिणीला जखम झाली, भाऊ अर्धा तास रडला माय, अर्धा तास. आणि लगे हात धरून घरी आणला, मलमपट्टी केला. हळूहळू मोठे झाले. भावाचं लग्न झालं, बाप मेला. घडलेली घटना सांगू लागलो, होती नाही. एक वर्षाला बहिणीचं लग्न झालं, माय मेली. घरी कोण आहे? सासरी बहीण गेली, घरी कोण आहे? भाऊजाई, भाऊ. दुसऱ्या पंचमीला बहीण आली. आईबाप नाहीत म्हणून भावानं पाच हजाराची साडी आणली. पाच हजाराची साडी आणल्यानंतर शेजाऱ्याच्या शेजारच्या घरातली बाई भाऊजाईची भाऊजाईचं कान पिळलं. भाऊजाईने एक शब्द असं बोलली, माय तलवार मारल्यासारखं झालं त्या पोरीच्या छातीवर. ती काय बोलली मी सांगत नाही, पण पुन्हा बारा वर्ष ती माहेरला आली नाही एका शब्दामुळे. लक्ष्मीसारखी बहीण नाराज होऊन गेली तर बारा वर्ष आली नाही, चौदा वर्ष गेले. इथं स्टॉप करतो थोडं, बोलणं सगळ्याला येते. बळीराम पाटील तुम्ही ओळखीचे झाले म्हणून बोलाल, आता पुरते उभं. होय, अरे वा वा वा. बरं बळीराम पाटील, तोंडानं जाळ लावलेले बरं की डबीने लावलेले बरं?
डबी
तुमच्याकडे कसं आहे?
डबी नाही.
सातवा दिवस आहे आता, उद्या काय माझ्या पोटी बसते. तोंडानं जाळ लावलेले बरं काय माय डबीनं तुम्ही कसं लावता? ती लावली की भावजाईला. लक्षात घ्या, लक्षात घ्या, कर्म कसं घडलेलं याच्याकडे लक्ष ठेवा. डबीनं लावलेले जाळ सकाळी लावलं तर संध्याकाळपर्यंत इजून जाईल, पण आपल्या तोंडातल्या शब्दानं लागलेले जाळ एखाद्याचं आयुष्य जळून जाईल, एखाद्याचं घर जळून जाईल, एखाद्याचं गाव जळून जाईल. या पापाचे भागीदारी तुम्ही होऊ नका. शिवाहार. एवढं मोठं पाप झालं, चौदा वर्ष बहीण आली नाही, बाप नाही, आई नाही, बहीण आहे. भावाला फक्त उभं फोटोच बघायची माय. चौदा वर्ष, चौदा वर्षाला तिच्या पोरीची सोयरीक जमली, पत्रिका छापली. गल्लीतली बाई म्हणू लागली, अगं तुला एक भाऊ आहे म्हणत तूच ना, त्यांना बोलणं तर काय होते, तुझ्या हाताने जाऊन पत्रिका देऊन ये जा. पत्रिका घेतली माय, सकाळी माहेराला निघाली. चौदा वर्षाला घरापुढे येईल. इकडे लक्ष द्या, चौदा वर्षाला माय घरापुढे गेली, खुर्चीवर बसून आहेत भाऊ भाऊजाई व पुढच्या अंगणामध्ये. खुशाल का म्हणले नाही? बारा चौदा वर्षाला बहीण आली तर जाऊन ताई कशी आहेस म्हणला नाही भाऊ. समोर बसली बहीण, दासीन बसल्यासारखं लक्ष्मीसारखी, आणि ते खुर्चीवर आहेत. काय म्हणते शेवटचं वाक्य ऐका. दादा वहिनी, चौदा वर्षाला तुमच्या घरी आलो, पण मी मागायला आलो नाही, एक साडी सुद्धा मागायला आलो नाही, माझ्या पोरीचं लग्न आहे. दादा एक हजार रुपये कमी पडलेत म्हणून तुला मागायला आलो नाही, पण माझ्या गावाला माहित आहे दादा एक भाऊ आहे. उद्या एखादा कार्यकर्ता लग्नाच्या मंडपामध्ये नवरीचा मामा नवरीला घेऊन या म्हणलं तर मी कुण्या मामाला उभा करू? दादा तू ये, माग उभा टाक मामा म्हणून अक्षदा टाक, पुन्हा मी मेल्यानंतर सुद्धा माती लोटा येऊ नको दादा, पण उद्या ये. पत्रिका समोर ठेवून पाया पडून गेली बहीण. मग घडलेली घटना सांगू लागलो. पण ती खूप महादेवाला धुणारी बाई होती, पण काय काम केलेली, स्वतःच्या भाषेचा अक्षदा टाकलेला आहे. पण क्रोजर गाडीमध्ये बसून प्रयागला आंघोळ करून आले. परोपकार झालं का परपीडा झालं तुम्ही ठरवा. शिवाहार.
जोपर्यंत आमची नाते समजत नाही तोपर्यंत तिकडं नातं जोडत नाही. जोपर्यंत आई, बहीण, बाप माणूस कळत नाही, माणसाचा धर्म कळत नाही, तोपर्यंत देव आपला नाही. तुमचं पुण्य वाढवायचं असेल, तुम्हाला सुख मिळावं असं वाटत असेल, घंटाभर भजन कमी करा, पण काय करा, अभंगाची सुरुवात.
परोपकारी मेरू पाळे सुकृताचा.